लाड्या झोपलास? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. तर मंडळी, आजचा ब्लॉग खूप मस्त होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला थोडंही स्किप न करू करू नका. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर मंडळी, आत्ता सकाळचे सहा वाजलेत आणि सर्व लेबर आंघोळ्या चहा पाणी करून फळामध्ये तोडण्यासाठी आलेत. कालच्यापेक्षा आज जरा थंडी कमी लागायला लागली. काल खूप थंडी होती. आम्ही फळामध्ये शेकोटी केली होती, कारण पाठीमागं नदी असल्यामुळं इथला गारवा जरा जास्तच लागतंय. तर मंडळी, आत्ता झालं शिवरात्रीचा महिना लागला आहे, एवढा महिना आपला कारखाना चलन. अजून काही तारीख वगैरे डिक्लेअर केलेली नाही. तारीख डिक्लेअर डिक्लेअर केल्यानंतर मी तुम्हाला सांगणारच आहे. पण अजून एक ते सव्वा एक महिना चलन असं म्हणजे म्हणायला लागलेत. तर बघू आता काय होतंय काय नाही ते. ऊस तेवढे चांगले नाहीत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि मजेदार होणार आहे. तर मंडळी, ही आहे नदी. ही नदी शिवणी गावाच्या कडेलाच आहे. शिवणी गाव ह्या नदीच्या काठेलाच वसलेलं आहे. खूप छान असं गाव आहे, पाहू शकता. हे सकाळचं सात वाजल्यादरम्यानचं दृश्य आहे हे. तर मंडळी, नदीच्या पलीकडचा भाग हा महाराष्ट्राचा आहे आणि हे जे अलीकडला भाग आहे हे इकडं हे कर्नाटकचा भाग आहे. ह्या नदीच्या अलीकड पलीकड महाराष्ट्र आणि कर्नाटकची बाउंड्री सेट झालेली आहे. तर हे पाहू शकता. आणि आमचा फड ह्या नदीच्या साईडलाच आहे. वरती वरती रान आहेत लोकांचे भरपूर. इकडल्या लोकांना पाण्याची कमतरता नाही, कारण नदीचं पाणी हे बारा महिने असतंय. मंडळी, आत्ता वाजलेत सकाळचे पावणे दहा आणि आता बाया वगैरे आल्यात. मोळ्या बिंद मोळ्या ते बांधणं झाल्यात आणि गडी आमचा पाणी आणायला गेलेत आमचे. जेवण ते करायच्यात सकाळच्या न्याऱ्या वगैरे. गाडी अजून आलेली नाही, कारखाना जाम झालाय. तर तुम्हाला दाखवतो आता थोडं फडातलं वातावरण. तर हे पाहू शकता, सकाळपासून तीस चाळीस तीस चाळीस मोळ्या तोडल्यात. माल खूप दाट पडायला लागलाय. मुळीला मुळी अशी चिटकून पडायला लागली, कारण ऊस पडलेला आहे. एका ऊसाचे तीन तीन तुकडे व्हायला लागलेत.
हे अशा प्रकारे फळ आहे, आपलं तीन एकरचा फळ आहे आणि पट्टी थोडी आकूड असल्यामुळं लांबण खूप आहे, जवळपास एक दीड किलोमीटरची लांबण आहे. कर्नाटकमध्ये अशाच वाटण्या असतात शेताच्या. तर हे पाहू शकता, हे ऊस आहे आणि हे तुम्हाला दाखवतो इथं, हे ऊस अशा प्रकारे घोटमाळून गेलाय, सगळा पडलाय, एक पण धाटेचं उभं नाही. चला आता जेवण करायला सुटलेत गडी सगळे. नेहऱ्या करून अजून बारा एक वाजेपर्यंत तोडायचंय आणि दुपारून दोन वाजल्यानंतर जेवण ते करून आपल्याला गाडी भरायला लावायची. आता गाडी किती वाजता खाली होती काय नाही ह्याचा काय अजून कारखान्यावरून निरोप आलेला नाही. लाड्या झोपलास? तर मंडळी आत्ता वाजले तर अकरा सकाळचे. न्याऱ्या वगैरे करून उठला होता हो. चार पाच चार पाच मोळ्या तोडल्या, तेवढ्यात गाडी आली आणि आता लगेच आपल्याला गाडी भरायला लावायची. मला वाटलं होतं दुपारून भरायला लावतेन, पण गाडी आत्ताच भरायची लावाय लावायची म्हण असं ड्रायव्हर म्हणू लागला, कारण कारखाना खूप जाम चाललाय. गाडीचा माल झालेला आहे. काल गाडी भरून गेल्यानंतर माल शिल्लक होता आपल्याजवळ एक दीड वायर, आणि सकाळपासून येऊन एक दीड वायर तोडले सगळ्यांनी, नऊ कोयत्यांनी. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आत्ता सव्वा एक वाजलाय, दीड वायर भरणं झालंय आणि गाडी थोडं पुढं घ्यायलेत, कारण शिड्या लावायच्यात, पलीकडल्या साईडकडून माल आहे. कडाक्याचं ऊन पडलंय, खूप गरमी, घाम. आता उन्हाळा सुरू झालाय म्हणायचं. अजून हिला भरायला नाही म्हणलं तरी दोन तास कसे बी लागतात, म्हणजे जवळपास तीन सव्वा तीन वाजतात गाडी भरायला. त्याच्यानंतरच नेहऱ्या वगैरे करायच्यात, नेहऱ्या आपलं सॉरी दुपारचे जेवण करायचेत. तर मंडळी आत्ता वाजलेत दुपारचे अडीच वाजलेत आता, आणि आता गाडी भरणं झाली. पाहू शकता शिड्या वगैरे काढायला लागलेत, लय ऊन पडलंय आणि भयानक भूक लागली आता. तर बाया ते सगळ्या सावलीखाली जाऊन बसल्यात. इथं आंब्याचे दोन झाड आहेत, थंडगार अशी सावली पडली आहे. पाहू शकता सगळे लेबर आता दुपारचे जेवण करण्यासाठी झाडाखाली जाऊन बसलेत. गाडीचा तर ताण मिटला, आता एकदा गाडी भरून गेली की झालं, रात्रभर निवांत म्हणायचं, आराम खाऊन पिऊन झोप व्यवस्थित भेटते आज. तशी तर दररोज गाडी आम्ही दिवसाचीच भरताव, पण दररोज दुपारचे जेवण वगैरे करून गाडी लावतो तीन साडेतीन वाजता. आज सकाळच्या नेहऱ्या करूनच गाडी लावली होती भरायला. रस्सी वगैरे काय वाढायची नाही. झालं आता दुपारचे जेवण करून तोडायला लागायचं. गडी चाललेत घागऱ्या ते घेऊन पाणी आणायला. टोटल हे तीन एकरचा फड आहे. तर आत्ता ही गाडी निघाली कारखान्यावर. कारखाना इथून पंचेचाळीस किलोमीटर लांब आहे आणि लेबर सुद्धा पाणी आणण्यासाठी विहिरीकडे निघालेत. चला आता जेवण करतो दुपारचं आणि पात तोडायची, कारण एक दिवस खाडा झाला होता म्हणून पात खूप मागं राहिली माझी. तर मंडळी आता आम्ही चाललो गावात जेवायला.
वांदे. आणि परत कसा निघाला म्हणा?
बागादाराच्या इथं जेवण आहे.
हा
गाडी भरून या म्हणलं होतं जेवण करायला. आता निघालो आम्ही गाडीवर आहोत सध्या.
हा
कॅबिनवर बसलो गडी गडी.
वा.
दुपारचे जेवण केले नाहीत अजून, जाऊन जेवण वगैरे करून यायचंय.
हा, झोपले होते. हा, जाऊ का नाही मग? हा, संध्याकाळचं भरू नका मग.
हे पाहू शकता
संध्याकाळची गाडी भरू नका म्हणलं.
सध्या कॅबिनवर होतो आम्ही.
अरे ते तू का, काय इथं काय? ए बाबा, वरी तरी की.
हे ते गाव आहे मंडळी शिवनी. आता इथं जेवण करायला आलो आम्ही बागादाराच्या इथं. हे कॅबिनवर तुम्हाला दाखवायला लागलोय मी गाव. मंडळी ही आमची महिला मंडळी निघाली आता भात आमटी आणि खीर खायला. हे ते गाव आहे शिवनी. लेबर आलेत जेवायला, काही आले नाहीत. तर चला तिथं गेल्यानंतर दाखवतो मी तुम्हाला.
हात ते धुवून गेले तिथं. आता गाडी भरून आल्यामुळं हात खूप मळालेत. हे मंदिर आहे त्या गावचं, मारुतीचं मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे आतमध्ये. आणि हे मंदिर आहे मारुतीचं. आता आतमध्ये मी जाणार नाही, एका दिवशी दाखवेन तुम्हाला इथला मी पूर्ण ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर चला, आमचे माणसं पुढं गेलेत.
तुम्हाला
बोलत बसला मी Satwa.
जेवण करा, काही घेऊन जायचं असलं घेऊन जावा म्हण. पप्पा फोन केले ते हैराण झाले आता.
नाही.
गाडी भरून गाडी भरून गाडी भरून हैराण झालं.
हा हा, गा- भरली का गाडी?
हा भरली.
काय काय ड्रायव्हर बसला पलीकडे
राईट.
हां, बस कर काय.
पद्धतशीर जेवा निवांत.
बस बस बस.
तर मंडळी, आता सर्व लेबरनं बायांनी ते जेवणं केलेत पंक्तीला बसून. भात, कढी आणि खीर होती जेवण्यासाठी. तर दुपारचे जेवण वगैरे केले जातं आम्ही गावात. आणि काही जण काही सामान वगैरे घेऊ लागले इथं, म्हणजे कोणाचं काही सामान वगैरे संपलं असेल तर लेकराला खाण्यासाठी पुडे वगैरे हे सगळं घेतलं आहे आता. आणि आम्ही आता चलत फडाकडे निघालो. इथून जवळपास गावातून एक किलोमीटरवर आपली टोळी आहे आणि टोळीच्या साईडला आपला फड आहे नदीच्या काठाला. मी तुम्हाला दाखवलं होतं. तर मी तुम्हाला आता आम्ही चाललेला रस्ता दाखवतो, पाऊल वाट. आता आम्ही पायानं चाललो तिकडं. तर हे पाहू शकता, हे ती वाट आहे जी सरळ आमच्या टोळीकडे जाते. आणि तसेच हे गावातून निघालेला रस्ता आहे बाहेर.
ह्या पोलपासून पुढं गाव सुरू होतं. हे घरं वगैरे तुम्हाला दिसत असतील. तर चला आता जाऊन आपल्याला तोडायचं आहे थोडं थोडं पाच साडेपाच वाजेपर्यंत आणि त्यानंतर आपल्याला टोळीवर येऊन आराम करायचा. पुन्हा बाया स्वयंपाक वगैरे करणार. गाडीचा तर ताण मिटला, गाडी भरून गेली यारवाळीच. तर चला आता निघूया फडाकड. तर मंडळी आता खीर बीर खाऊन जेवण बिवणं करून आला आता इथं फडामध्ये. साडेचार वाजले दुपारचे, जेवण ते करून आता उठलाव. तोडायचंय थोडं थोडं, एक दीड वाजेपर्यंत, एक दीड तास तोडायचंय आता आणि पुन्हा आपल्याला टोळीवर जायचंय. लागलीत सगळी लेबर तोडायला आता. तर मंडळी आत्ता संध्याकाळचे सहा वाजलेत, दिवस मावळतीला गेलाय आणि अजून आमचं काम चालूच आहे, कारण उद्या गाडी लवकर येते, त्याच्यामुळं माल करून ठेवायचा शिल्लक. कारण आता आपल्याजवळ एक ब एक वायर पण माल झाला ना तर उद्याच्याला तेवढंच आपल्याला सोपं जातंय. म्हणून दिवस मावळेपर्यंत तोडायचं म्हणलं होतं मुकादम, तर तोडला आता दिवस मावळेपर्यंत. आता बाया जसे जसं रान लागले त्या त्या मोळ्या बांधून घेणार आणि त्याच्यानंतर आता आपल्याला टोळीवर जायचंय. सात वाजेस्तर तोडायचा विचार आहे की सात वाजेस्तर तोडायचा विचार आहे की?
सोडून किती येईल तर.